दरम्यान vinayak raut यांनी गद्दारी केली याचं सर्टिफिकेट माझ्याकडे आहे, ते महागद्दार आहेत अशी टीका नुकतेच ठाकरे गटातून शिंदे गटात गेलेले Rajan Salvi यांनी केली आहे. पक्षात राहून पक्षातील पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून vinayak राऊतांनी गद्दारी केली असा आरोपच साळवींनी केलाय. तर त्यांनी कशी कामं केली याचे माझ्याकडे पुरावे असल्याचा दावाही Rajan Salvi यांनी केला.
vinayak raut हे पक्षातलेच नेते आहेत. विनायक राऊतनी सुरुवातीपासून मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या ठिकाणी पक्षात राहून पक्षाची कशी गद्दारी केली ह्याचे अनेक पुरावे आणि सर्टिफिकेट माझ्याकडे आहेत. मी तर पक्षामध्ये असताना एक अंशसुद्धा माझ्याकडनं चुकीचं पाऊल पडलं नाही, परंतु ह्या मंडळींनी पक्षामध्ये राहूनच पक्षातल्या लोकांना हाताशी पकडून गद्दारी केलेली आहे. हे महागद्दार आहेत असं माझ्या ठिकाणी मत आहे.